तुम्ही राहायला कुठे आहे?
आम्ही मेत्रे मळा.
आणि हा रस्त्याची समस्या कधीपासून आहे?
आले 2-4 वर्षापासून.
बरं बरं. तुम्ही याच्या आधी कोणाला मागणी केली होती का रस्त्याची?
भरपूर लोकांना केली.
कोणाकोणाला?
सगळ्यांना, आमदारांना केली, जिल्हा परिषदवाल्यांना केली, नगर पंचायतवाल्यांना केली.
हं. हं, हं.
काही कोणी लक्ष देत नाही.
हा रस्ता कुठून कुठपर्यंत आहे?
आपले बाणगंगा नदीपासून तर त्या चौरेमाळ्यापर्यंत.
फरचीपर्यंत, चौरेमाळ.
बरं. तुम्ही कुठं राहता?
मी मेत्रे माळ्याच्या खालच्या बाजूला, नदीच्या बाजूला.
हं, हं. काय नाव आहे तुमचं?
अनिल तुकाराम कदम.
तुमचं रोजचं येण्या जाण्याचा रस्ता आहे का?
रोजचा येणार नाही, 20 वर्षाचा त्रास आहे.
म्हणजे 20 वर्षापासून तुमच्याकडे लक्षच नाही दिलं?
हो, लक्षच नाही. फक्त निवडणुका आल्या का मग येतं सगळं.
आणि शाळेतील विद्यार्थ्यांना?
शाळेच्या विद्यार्थी शाळाच सुट्टी सध्या, सुट्टी देऊन टाकायची, मग काय करणार.
म्हणजे रस्ता खराब असला तर सुट्टी?
हां, सुट्टी देऊन टाकायची, कारण की पोरांना मागं आता यायला टाईम नाही आम्हाला बी, शेतीची कामं चालू राहतात, पोरांना सुट्टी देऊन टाकायची, चाललंय.
हं, हं. हं. बोला.
हे आम्हाला मुलांना शाळेत न्यायला आणायला त्रास होतो. गाडी सरकती, खड्डे खूप झाले. आमच्या रस्त्याकडे लक्ष द्यावा. दवाखान्यात जायचं असलं तर मोठी फोर व्हीलर आणावं लागते, ती पण फोर व्हीलर ते लहान चाकांचे चालत नाही, मोठ्याला आणावं लागतं, त्याच्यात न्यावं लागतं दवाखान्यात. त्याच्यामुळे आमच्या रस्त्याचं काम व्हावं बुवा असं लवकरात लवकर. आम्ही बऱ्याच जणांना सांगितलं, अजून काही काम होत नाही.
हं.
किती वेळा पडले काय हो बा, मुलांना दररोज सकाळी आणावं लागतं.
बोला ना काका.
दूध पण पोरं बी आम्ही कसं या रस्त्याने यायचं, खड्डे जास्त आहे, पडलो दोनदा, मग दोनदा खड्ड्यातून गाडी जात नाही.
दोन ना तीन त्यांच्या.
आम्हाला तिकडचा रस्ता लय लांब पडतो, या रस्त्याने जाणं येणं.
हं, हं.
हो,
हां, सांगा ना, हा रस्ता नेमका कुठून कुठपर्यंत आहे त्याची माहिती सांगा.
MIDC पासून हा पूल या
हां
जानवर जानवर घेऊन राहत.
फरची आहे, फरचीपासून तर डायरेक्ट याच्यापर्यंत, गंगेपर्यंत,
हां.
नदी पण
नदीपर्यंत, बाणगंगा नदीपर्यंत किडोवर हा रस्ता खराब आहे. आता सध्या भाजीपाला बंद आहे, सगळं बंद करून टाकलं आम्ही, काहीच करू शकत नाही.
हं, हं.
माल काढायचा म्हणजे अवघड काम झालं. अशा
मेत्रेमाळ्याचा मुख्य रस्ता आहे हा. त्याचीच अशी दुर्दशा.
आणि कधीपासून दुर्लक्ष आहे या रस्त्याकडे?
आणि आमचे मग
याचं कामच नाही झालेलं, म्हणजे कधी केलेलंच नाही ना काम.
एकदा खडीकरण झालेले फक्त.
तुम्ही मागणी केली होती का?
हो, आम्ही दरवर्षी मागणी करतो. नदी आलेला पूर आल्यावर आहे ना, आम्हाला त्या साईडनी जाता नाही येत,
20 वर्षापूर्वी होईल.
हं, हं.
त्याच्यामुळं आम्हाला हाच रस्ता आहे जाण्यासाठी.
स्वतःहून मुरुम टाकून एकदा करून घ्या.
आम्ही स्वतःहून मुरुम टाकून करून घेतलेले प्रत्येक वेळेस.